मी तुम्हाला सांगितलं, त्यांनाही बोलवा. तुम्ही अंग काढून घेऊ नका. ही तुमची जबाबदारी आहे पाणी द्यायची. तुम्हाला बघण्याची ती जबाबदारी आहे की पाणी लोकांना मिळते का. आज लोकांना पाणी, अरे इतक्या मोठ्या सोसायटी म्हणजे स्लम एरिया, कन्यापाडा आहे, सोसायटीज आहेत, अरे एकाचं कोणाचं तरी काम सुरू झालेलं आहे आणि त्याच्यानंतर इतकं म्हणजे आपण लोक दुसऱ्यांना द्यायला, दुसऱ्यांची कामं, बिल्डरची कामं त्यांना द्यायला आपण पाणी देऊ शकतो, आपण त्यांना पाणी देऊ शकतो, बिल्डरच्या कामांना आपण पाणी देऊ शकतो, पण आमच्याकडच्या सामान्य लोकांच्या घरात पाणी प्यायला नाहीये. आज इतके वर्ष काहीच त्रास नव्हता कन्यापडामध्ये, अचानक कसा त्रास झालेला आहे?
जब से सेजल का काम शुरू हुआ तभी से प्रॉब्लम हो रही है।
अचानक त्रास कसा झालेला आहे?
1.5-2 महिना झाला, जेव्हापर्यंत त्याचं काम चालू आहे तेव्हापर्यंत प्रॉब्लेम आहे.
बिल्डरला पाणी मिळतंय, त्याचं काम चालू आहे मस्तपैकी आणि आमचा प्रॉब्लेम होतोय.
उसका प्लांट बैठा है.
आम्हाला कोण?
लाईनीचं काम सुरू करा आणि तुमच्याने होत नसेल तर मला तसं सांगा. आणि आम्हाला काही बुधवारपर्यंत रिस्पॉन्स मिळालेला नाही नसेल तर आम्ही येत्या गुरुवारी खाली बसणार हंडा मोर्चा घेऊन. आणि ह्यातल्या प्रत्येक घरातला लहान मूल पण उतरणार, ह्यावेळी लहान मूल पण उतरणार, कारण घरात पाणी नाहीये, घरात ह्या लोकांच्या पाणी नाहीये. विषय समजून घ्या तुम्ही, पाण्याविना लोकांचे हाल होत आहेत.
आंटी को फॉलो लेने मतलब बिल्कुल प्रॉब्लम है.
आज 2-2 3-3 वाजेपर्यंत सगळी लोक खाली येतात, मी येते, आम्ही चेक करतो, तुम्ही येतात, आपण चेक करतोय, पण सोल्युशन काही मिळत नाहीये.
सर तो गए थे जो है, आप हमको लगता है उधर है माल तक गए तब तक पानी बंद कर दिए थे लोग.
जर पावसाळ्यात बाकीच्या कामांना जर पावसाळ्यात बाकीची कामं होऊ शकतात तर अत्यावश्यक सेवा सुद्धा, पाण्याची लाईन सुद्धा टाकू शकतात. आणि हे तुम्ही पाठपुरावा करा. मला येत्या बुधवारपर्यंत काय ते कळलं तर ठीक आहे, तुमची लाईन पास झालेली आहे, आपली 6 इंचाची लाईन पास झालेली आहे, सगळं झालेलं आहे, खोदकामाचा विषय आहे, तुम्ही ते करा, लाईनीचं काम सुरुवात करा.
आपली लाईन पास झाली आहे, कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट झाला आहे, सगळं झालं.
जर या 4 दिवसात नाही झालं तर मी तुमच्या सगळ्यांच्या ह्याच्यानुसार सांगते, आपण हंडा मोर्चा.